जय सियाराम. मी अनिता सतीश सपकाळे, प्रभाग क्रमांक 8अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भुसावळचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून माझ्या प्रभागामध्ये कोट्यावधी रुपयांचे विकास कामे केलेली असून यासाठी माझे पती सतीश सपकाळे यांचे अनमोल सहकार्य मिळालेले आहे. तरी मला दररोज होणाऱ्या प्रचार फेरीत वार्डातील मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळालेला असून मी पुन्हा विजयी होणार असल्याचा मला ठाम विश्वास आहे. तरी मी सदैव माझ्या प्रभागातील नागरिकांसाठी सेवेसाठी कटिबद्ध राहील. जय सियाराम. धन्यवाद.